Ambarnathच्या जयहिंद मंडळातर्फे मागील 44 वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. यंदाही मोठ्या थाटामाटात बाप्पांचं आगमन झालेलं आहे. यंदा तिरूपती बालाजी मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली आहे. गणेशोत्सवादरम्यान अन्नदान, महाप्रसाद, सत्यनारायण पूजा, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध उपक्रम मंडळातर्फे राबवण्यात येत आहेत.
आमचं मंडळ 44 वर्ष यावर्षी पदार्पण केलं यशस्वीरित्या. मंडळाने समाजाला एक वेगळं हे देण्यासाठी, आपलं संदेश देण्यासाठी यावर्षी तिरुपती बालाजीची प्रतिमा आणि जे तिरुपती बालाजी मंदिर आहे ते साकारण्याचा मंडळाने पुरेपूर प्रयत्न केला. मंडळाची अशीच वाटचाल पुढं भावी आयुष्यात राहावी आणि बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख समृद्धी आणि आरोग्य, सुख शांती, धनसंपदा लाभू दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि